1985 साली देऊर, जावळी,सातारा या गावाचे पुनर्वसन करताना भूमी अभिलेखन यादीमध्ये कुटुंबातील नावांमध्ये फेरफार करण्यात आली असल्याने शासनाने त्यामध्ये तात्काळ बदल करावा अन्यथा 25 जानेवारी 2025 रोजी बहुजन समाज पार्टीच्या महिला आघाडी सातारा जिल्हा प्रभारी सौ. प्रतिभा शेलार व पीडित कुटुंबातील सर्व सदस्य सहित अमरण उपोषण करण्यात येईल असे निवेदन सातारा जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. त्यावेळी कुटुंब सदस्य व पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
मी बहुजन समाज पार्टी बहिणजी मायावती यांच्या पक्षाची सातारा जिल्हा प्रभारी. हे दोन्ही भाऊ आहेत आणि पूर्ण फॅमिलीचा पुनर्वसनचा एक विषय आहे, त्यांच्या तोंडूनच आहे.
मी विकास सिद्धार्थ बैले, राहणार कारे. माझी आई ताई सिद्धार्थ बैले यांची आई कैलासवासी लक्ष्मीबाई कृष्णा कदम यांचं पुनर्वसन कोयना अभयारण्य संकलन रजिस्टर प्रमाणे बाधित खातेदार मौजे देऊर, तालुका जिल्हा सातारा, जावली या ठिकाणी करण्यात येते. परंतु माझ्या मामाने लक्ष्मण कृष्णा कदम यांनी स्वतःचे नाव संकलन यादीत लावले. स्वतःचे वय 28 लावून माझ्या आजीचे वय जाणीवपूर्वक 7 लावण्यात आले. तर याची प्रशासनाने योग्य ती दखल घ्यावी व माझ्या आईला ताई सिद्धार्थ बैले, अरुणा उत्तम काकडे मावशी यांना न्याय द्यावा, अन्यथा 25/1/2025 रोजी अन्नत्याग बेमुदत उपोषण छेडणार याचा इशारा बहुजन समाज पार्टीतर्फे देण्यात येत आहे. याची दखल प्रशासनाने घ्यावी.
आपण कशासाठी निवेदन द्यायला?